शकतो आणि देशाची घटना लिहू शकतो आणि त्या घटनेवरती आम्ही देश चालवायचा नाही होणार. महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी लिहिले, एका साध्या माणसाने लिहिलेली घटना मोदीजी तुम्ही त्याच्यासाठी म्हणून तुम्ही बदलायला निघालेले आहात. पण तुम्हाला काय वाटतं, तुमच्या एकट्याच्या डोक्यात आलं म्हणून काय देशाच्या डोक्यात येईल? तुमच्यामध्ये जर का भाजपामध्ये जर का हिंमत असेल तर ज्या घटनेवरती हात ठेवून तुम्ही शपथ घेतली त्या घटनेला ती घटना मोडण्यासाठी पुन्हा हात लावून बघा, संपूर्ण देश पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आकस आकस म्हणजे किती ठेवायचं मनामध्ये आकस? आज ते जे काय बोलतायत की आरक्षण रद्द करण्याचा मार्ग आम्हाला कदापि मंजूर नाही, हे घेऊन आम्हाला कदापि मंजूर नाही, चांगली गोष्ट आहे, टाळ्या वाजवायला चांगलं वाक्य आहे. आरक्षण रद्द करण्याचा मार्ग तुम्हाला मान्य नाही तर गेले पाच वर्ष माझ्या महाराष्ट्रामध्ये जे समाज आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे म्हणून रस्त्यावरती उतरलेत. सुशील कुमारजी, मला वाटतं कदाचित या सोलापूरमध्ये अटलजींची सभा झाली होती आणि त्या अटलजींनी वचन दिलं होतं धनगर समाजाला, बरोबर आहे ना, की माझं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला आरक्षण देईन. पंढरपूरला दिलं होतं विठ्ठलाच्या साक्षीने. म्हणजे किती खोटं बोलायचं? अहो, विठ्ठलाच्या साक्षीने दिलेलं वचन तुम्ही अटलजींची वर्ष गेली, यांची दहा वर्ष गेली, मध्ये माझा मराठा समाज उभा राहिला, पण आरक्षण द्यायला तयार नाहीत आणि आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. मग द्यायचं होतं ना आरक्षण. आणि संपूर्णपणे हे आरक्षण देणं, पन्नास पन्नास टक्क्याच्या वरती जाऊन आरक्षण देणं हे लोकसभेच्या हातामध्ये आहे. मी वारंवार सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे त्यांनी दिल्ली सरकारचे, दिल्ली म्हणजे केजरीवाल सरकारचे अधिकार कोर्टाने त्यांना दिल्यानंतरही तत्काळ लोकसभेमध्ये बहुमताच्या पाशवी बहुमताच्या जोरावरती तो निर्णय बदलला आणि दिल्ली सरकारचे केजरीवाल सरकारचे अधिकार काढून घेऊन स्वतःच्या हातात घेतले. तसे माझ्या आरक्षणाच्या बाबतीचा निर्णय मोदीजी तुम्ही आजपर्यंत लोकसभेत का घेतला नाही हे उद्याच्या सभेत आम्हाला सांगा. सांगा आम्हाला उद्याच्या सभेत. आरक्षण काढणं आम्हाला मंजूर नाही. अहो, आरक्षण काढण्याची हिंमत करून दाखवा तुम्ही. लोकांच्या मनामध्ये जी भीती आहे ती हीच भीती आहे की हे घटना बदलायला निघालेत, आरक्षणाचं आमच्या न्याय हक्काचं काय होणार? आणि महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, अरे त्यांच्या पोटामध्ये जे मुरडा उठतो तो तोच आहे की साध्या कुटुंबात जन्मलेला माणूस हा एवढा बुद्धिमान कसा होऊ शकतो, त्याला लोक दैवत मानतात. मी किती वेळा सांगतोय की तो अवतार हे सांगतो, पण मला अजून देव मानत नाही, पण बाबासाहेबांना दैवत मानतायत. या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मला काही जण विचारतात, जसं एक चार दिवसापूर्वी मुंबईत वर्षा गायकवाड आली होती घरी, मला प्रेसने विचारलं शिवसेनेची मतं काँग्रेसला ट्रान्सफर होणार का? म्हटलं का नाही होणार, कारण काँग्रेसच्या हातामध्ये आज मशाल आहे.
त्याच्यामुळे हातामध्ये मशाल घेऊन आम्ही विजयाची तुतारी फुंकणार आहोत. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काय अडचण काय? भाजपा म्हणजे ब्रह्मदेव नाहीये. भाजपा म्हणेल तेच हिंदुत्व, भाजपा म्हणेल तोच देशप्रेमी, आणि भाजपच्या विरुद्ध बोलेल तो देशद्रोही. हे नाही, हे ब्रह्मदेव नाही आहात तुम्ही. आणि पुन्हा एकदा सांगतो मोदीजी, तुम्ही आम्हाला जे नकली म्हणून हिण हिणवत आहात, नकली शिवसेना म्हणाला, मी परत सांगतो, नकली बोलायला ती तुमची डिग्री नाही आहे, ही असली शिवसेना आहे. आणि या शिवसेनेचा दणका काय असतो तो तुम्हाला चार जूनला महाराष्ट्राच्या मतपेट्या उघडल्यानंतर कळेल. आज सोलापूरचे जे प्रश्न आहेत, आज महाराष्ट्र तहानेने व्याकुळ झालेला आहे. सोलापूरचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे. प्रणिती, तू सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहेस. म्हणजे मी मुख्यमंत्री म्हणून जेव्हा प्रणिती बोलायची सभागृहात ते मी ऐकलेलं आहे. आणि हाच आवाज आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायला पाहिजे, हाच पाठवायला पाहिजे. आणि या भाकड जनता पक्षाची जी नीती आहे, वापरा आणि फेकून द्या, वापरा आणि फेकून द्या. शिवसेनेचा वापर केला, चौदा साली पंतप्रधानपदी बसले, चौदा सालीच ऑक्टोबरमध्ये अचानक आपली युती तोडून टाकली. काय कारण होतं? एकोणीस साली सुद्धा पंतप्रधानपदी बसले. मी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगितलं की मी बाळासाहेबांनी दिलेलं वचन आहे की शिवसेनेचा मी मुख्यमंत्री करून दाखवेन. आणि हे वचन अमित शहांना मी सांगितलं होतं, त्यांनी मान्य केलं होतं, पण मोडला शब्द. जाऊ दे बाबा, दवाखाना कुठे असेल तर तुम्हीच दाखवा, पण त्यांनी शब्द मोडला. म्हणजे वापरायचं आणि फेकून द्यायचं. आता मला सांगा, गेल्या वेळेला तू आपल्या इथले खासदार कोण होते हो ज्यांच्या प्रचारासाठी शिवसैनिक सुद्धा आले होते? कोण होते स्वामी? आता कुठे आहेत? गेल्या वेळेला का दिले होते? कारण त्यांच्या भक्तांची मतं पाहिजेत, बरोबर ना? आता त्या भक्तांना विचारा, हे अंधभक्त भाजपचे एवढे मातलेत की गेल्या वेळेला तुमचा वापर केला आणि दिला फेकून. बरं, प्रमाणपत्राचा जर का प्रश्न असेल तर अमरावतीमधला प्रमाणपत्राचा प्रश्न कसा सोडवलात? कसा तुम्ही स्वामींचा का नाही सोडवलात? अरे स्वामी होते ना, स्वामी आहेत ना, हिंदुत्ववादी आहेत ना, मग सोडवायचा होता ना प्रश्न, का नाही सोडवलात तुम्ही? पण वापरा आणि फेकून द्या. त्या स्वामींना सुद्धा कळलं असेल की काय अघोर पाप माझ्याकडनं घडलेलं आहे. आणि स्वामीजी, मला तुम्हाला मी जाहीर सांगतोय, आता तुम्ही तुमच्या शक्तीने यांना शाप देऊन टाका.
द्या शाप यांना. तीनशे जागा मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी तीनशे सत्तर कलम जरूर दूर केला, आम्ही पाठिंबा दिला. काश्मीरचा तीनशे सत्तर कलम दूर केला, शिवसेनेने पाठिंबा दिला, उघड पाठिंबा दिला. पण तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर सुद्धा अजूनही काश्मीरी पंडित काश्मीरमध्ये का जाऊ शकत नाहीत? अरे काय सगळी माहिती आहे हो अपडेट तुमच्याकडे, अप टू डेट. अरे तुमच्याकडनं आम्हाला शिकलं पाहिजे बऱ्याचशा गोष्टी. नाही हे बोलतात ते काय अगदीच काय खोटं नाहीये, कारण ते गाणं आहे ना, ये पब्लिक है सब जानती है. आम्हाला वाटतं आम्ही शहाणे आहोत, पण आमच्यापेक्षा तुम्ही कित्येक पटींनी जास्त हुशार आहात. थांबा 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 थांबा. <laughs> तुम्ही असं मध्ये बोलला तर मला पण हसायला येतं मग. बरं ठीक आहे, तुम्हाला मगाशी तुम्ही कोण कोणावरती बोला बोललात? काय ते टरबूज म्हणजे कोण? म्हणजे कोण? अरे म्हणजे मध्ये मी त्यांना फडतूस बोललेले ते आता नाही मी बोलत आहे, नाही तर सांगतील पुन्हा फडतूस बोलले. मी त्यांना फडतूस बोललो होतो, आता बोलत नाही. मी त्यांना कलंक पण बोललो होतो, पण आता बोलत नाही, कारण त्यांना फार वाईट वाटतं ते. अहो त्यांनी परवा एक आमच्या इकडे विनोद केला रायगडमध्ये, ते म्हणाले बाकीची कामं सोडून द्या, म्हणजे कामं नाही केली मोदींनी हे त्यांनी स्वतः सांगितलं. पण निदान मोदीजींनी करोना काळात आपल्याला लस दिली म्हणून आपण जिवंत राहिलो. म्हणजे जे काय संशोधक आहेत ते काय गवत उपटत बसले होते? हा, मोदी एवढे सगळं ब्रह्मांड त्यांना माहिती आहे, मोदीजींनी लस बनवली. अहो आम्हाला अभिमान आहे की लस जी बनली ती माझ्या महाराष्ट्रामधल्या पुण्यामध्ये बनलेली आहे, पुनावालांनी बनवलेली आहे आणि तिथून मोदीजींनी तिकडनं घेतली. पण मोदीजींनी जरी लस दिली असली तरी मोदीजींनी लस ती अशी काय हवेत नाही सोडली. खेड्यापाड्यामध्ये महाराष्ट्र सरकारने शासन यंत्रणा वापरून प्रत्येकाला लसीकरण केलं होतं. महाराष्ट्र सरकारच्या यंत्रणेचं कौतुक केलं पाहिजे तुम्ही. आणि महाराष्ट्र कसा वाचला माहितीये? करोना काळामध्ये देशात नंबर एकचा मुख्यमंत्री म्हणून माझा उल्लेख झाला होता.
पण तो नंबर एक माझा नव्हता, नंबर एक तुमचा होता. कारण मी जे जे तुम्हाला सांगितलं ते ते तुम्ही ऐकलत, ऐकलत ना? म्हणजे खरं लोकांना वाटत होतं हा हे बोलतायत कठीण आहे, कसं काय लोक ऐकणार, तोंडाला मास्क लावा, घरी पडू नका, दोन हात दूर राहा. मी जे जे सांगितलं ते तुम्ही ऐकलत म्हणून आणि म्हणून महाराष्ट्र वाचला. मोदीजी, तुमची लस नंतर तुम्ही लस दिलीच नाही, लस माझ्या महाराष्ट्रामध्ये बनली. पण ती लस मिळवण्यासाठी सुद्धा महाराष्ट्र सरकारला केंद्राकडे किती विनवण्या करायला लागल्या. आधी लोकांना जमवायचं, जमवल्यानंतर लक्षात यायचं की अमुक एका केंद्रावरती एवढी लोकं आलेत पण तेवढा लसचा पुरवठाच होत नाहीये. मग केंद्राला सांगितलं, केंद्र सांगायचं थांबा जरा, आधी आम्हाला इकडे देऊ द्या, आधी आम्हाला तिकडे देऊ द्या. म्हणजे हे सगळे तुम्ही सगळे चाळे केलेत, सगळं माहिती आहे तुम्हाला. बरं जाऊ दे, करोनाचा विषय तुम्हाला माहिती आहे. मला सांगा, दहा वर्षामध्ये खरंच प्रामाणिकपणे हात वर करून सांगायचं, किती जणांच्या खात्यात पंधरा लाख रुपये आलेत? एकाने तरी हात वर करून सांगायचं. आलेत? नाही आले. कोण देणार होतं बोलले? मोदी. आणि भाजपच्या खात्यात किती आले? निवडणूक रोख्यातून किती आले? मोजायच्या पलीकडे आहेत आठ दहा हजार कोटी. मग आजचे दिन कोणाचे आले? आणि पुन्हा आणखीन देणार परत त्यांना मत. आता आणखीन एक गोष्ट सांगतो, निवडणूक रोख्यांचा घोटाळा हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे असं कोण बोललं तुम्हाला माहिती आहे? निर्मला सीतारामन ज्या अर्थमंत्री होत्या, त्यांचे पती प्रभाकर, पर, परकला प्रभाकर, त्यांनी सांगितलं की निवडणूक रोखे हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे आणि त्यांनीच त्याला नाव दिलंय मोदी गेट. अहो मोदीजी, तुमच्या मंत्र्यांचे पती बोलतायत, आता पाठवा ना ईडी त्यांच्याकडे, पाठवा ना त्यांना तुरुंगामध्ये. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जर कोर्टाने हा घोटाळा उघड केला नसता, आणखीन दहा हजार कोटीचे रोखे छापून तयार ठेवले होते, आणखीन देश लुटायला यांनी तयार ठेवला होता. कोरोना काळामध्ये पीएम केअर फंडाच्या नावाने जो लाखो करोड रुपयांचा घोटाळा केला तो वेगळाच आहे, तो वेगळाच आहे, त्याच्याबद्दल कोणी विचारायचं नाही. हा म्हणे प्रायव्हेट फंड आहे, प्रायव्हेट म्हणजे काय, पीएम म्हणजे कोण? आणि उद्या पंतप्रधान मोदी नसणार आहेत, मग तो फंड कोणाकडे जाणार आहे? आणि प्रणिती, तू जे काय बोललीस की इथल्या शहरातल्या लोकांना सुद्धा टॅक्स, सीबीआय एक चार जून पर्यंत थांबा, हे सगळ्यांचं आपल्या हातामध्ये येणार आहे.
चार जून पर्यंत थांबा. आणि हातात येणारे नाही, तुम्ही सांगायला पाहिजे की आम्ही हातात घेणार आहोत. जर मी तुम्हाला आज सांगितलं की कधीतरी या भारतीय जनता पक्षाचे फक्त जे दोन खासदार होते, कोणाला तरी स्वप्नात वाटलं होतं तीनशे खासदार येतील, तीनशे खासदार येतील वाटलं होतं. मग दोनाचे तीनशे होऊ शकतात, हे कोणी केले? तुम्ही, आम्ही आणि जनतेने केले. मग जे दोनाचे तीनशे करू शकतात ते तीनशेचे पुन्हा दोन नाही करू शकत. आणि दोन खासदार तर आलेच पाहिजेत, दोन खासदार तर आलेच पाहिजेत. कोण दोन? हे जे दोन फिरतायत दादागिरी करत, हेच दोन आले पाहिजेत. आणि त्यांच्यासमोर सुशील कुमारजी संपूर्ण आपलं इंडिया आघाडीचं सरकार बसलं पाहिजे. तमाम जे काय खासदार असतील, काय असतील पाचशे साडेपाचशे, त्यातले दोन वजा करा आणि बाकी संपूर्ण इंडिया आघाडीचे सर खासदार आले पाहिजेत. कारण आजपर्यंत आम्हाला असं जे वाटत होतं की देशाला जर का मजबूत करायचं असेल तर एका हाती सरकार पाहिजे. पण एका हाती सरकार दिल्यानंतर आज जो काय अनुभव येतोय, आता एका पक्षाचं सरकार चालणार नाही, एका व्यक्तीचं तर मुळात मुळीच चालणार नाही. कारण एका व्यक्तीच्या हातामध्ये जर का सगळा देश दिला तर आजच जो हुकुमशाह बनलाय तो उद्या जुलमी हुकुमशाह होईल. तुम्ही आमच्यावरती जे टीका करता की इंडिया आघाडीचे जे चाललंय की दरवर्षी पंतप्रधान बदलायचा, अहो दरवर्षी पंतप्रधान ब-, बदलायचा हे तुम्हाला कोणी सांगितलं? बरं, बदलायचे की नाही बदलायचे ते आम्ही ठरवू ना, पण पुढची पन्नास वर्ष मीच एकटा पंतप्रधान पाहिजे. मैं और मेरा परिवार म्हणजे मी आणि माझी खुर्ची, बाकी कोणीच परिवारामध्ये नाही. ही एकाधिकारशाही आम्ही या देशात चालू देणार नाही, अजिबात चालू देणार नाही. आणि आम्हाला देशामध्ये सरकार पाहिजे, होय मजबूत सरकार पाहिजे, पण देशातल्या सर्व राज्यांचा मान ठेवून एकत्रितपणे सगळ्यांना घेऊन सबका साथ सबका विकास सबका साथ आणि दोस्तों का विकास करणारं सरकार नकोय, सबका विकास करणारं सरकार पाहिजे. जसं अटलजींनी चालवलं होतं सरकार, नरसिंहराव त्यांनी चालवलं होतं, चालवलं होतं, मनमोहनजींनी चालवलं होतं, सगळे होतं ना. एनडीए तेव्हा एनडीए होता, त्याच्यानंतर मला वाटतं युपीए होता, सुशील कुमारजी तुम्ही गृहमंत्री होतात, तेव्हाही सरकार चाललेलं होतं. मग सगळ्यांचं मिश्र सरकार हे उत्तम देश चालू शकत असेल तर आज देशाला मला असं वाटतं अशा संमिश्र सरकारची गरज आहे, हुकुमशाहीची गरज नाहीये. नकोय आम्हाला हुकुमशाह. नाही त्याची तर तुम्हीच हजामत करणार, मी कशाला घेऊ? मी चोरांवरती बोलत नाही, गद्दारांवरती बोलत नाही, ज्यांना दिल्लीवरनं चाव्या दिल्या जातात त्यांच्यावरती तर अजिबात बोलत नाही.
पण आता तुम्ही सगळ्यांनी मला जरा एक जोशात सांगायला पाहिजे. मी मुद्दामून आलोय प्रणितीला, मला माहिती नाही मी किती तिच्यापेक्षा मोठा आहे वयाने. सुशील कुमारजी मला आशीर्वाद देतात, पण सु-, पण प्रणिती मी तुला वयाच्या याने आशीर्वाद द्यायला आलोय, हो आशीर्वाद द्यायला आलोय. प्रणिती तुला मी तुझा मोठा भाऊ म्हणून शुभेच्छा द्यायला आलोय, हो तुला शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. आणि हे सगळे माझे तुझे सगळ्यांचे मोठे भाऊ, छोटे भाऊ, बहिणी, माता भगिनी इकडे बसलेले आहेत, हे सगळे इकडे तुला आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. आणि आशीर्वाद नुसते शाब्दिक नकोय. हे जे काय मला माहित नाही उमेदवार समोरचा कोण आहे, बाहेरून पार्सल आणले म्हणतात, म्हणजे सगळं काही इकडनं जे बाहेर नेत आहेत, महाराष्ट्राचे उद्योग बाहेर नेत आहेत, पण कांद्यावरती निर्यात बंदी अजून आहे. तशी आता ही इथली इथली जे काही बाहेरनं आलेले उमेदवार आहेत त्यांची निर्यात करून टाका, परत जा, परत देऊन टाका. त्याच्यानंतर जे बाहेरची पार्सल जी येत आहेत इकडे ना, त्यांना सांगा इकडे सोलापूरकर समर्थ आहेत, सोलापूरचा जो माणूस आहे तो अस्सल सोलापूरकरालाच यावेळेला निवडून देणार. आणि सुशील कुमारजी, तुमची कारकीर्द, तुमच्यावरती प्रेम करणारे असंख्य इकडे सोलापूरकर आहेत, आडाम मास्तर इकडे आलेले आहेत. मला आत्ता मगाशी भैया देशमुख भेटले, ते सुद्धा पाठिंबा द्यायला आलेले आहेत, सगळेच सोबत आलेले आहेत. राष्ट्रवादी आहे, आप आहे, सगळेजण एकत्र आल्यानंतर मला प्रणितीचा विजय नुसता साधा सुद्धा नकोय. तुम्ही मला हात वर करून सांगायला पाहिजे की समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून आम्ही प्रणितीला विजय करून देणार आहे. ठरलं सगळ्यांचं नक्की? मग विजयाच्या सभेला येऊ. चला, माझं वचन आहे, विजय झाल्यानंतर सुद्धा मी तुमच्या दर्शनाला आल्याशिवाय राहणार नाही, पण तत्पूर्वी प्रणितीला विक्रमी मताधिक्याने निवडून द्यायचं काम, ते पुण्य काम तुम्ही कराल ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय उद्धव साहेब, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब, देशाला आपल्या नेतृत्वाची गरज आहे.
आपल्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांना व महाविकास आघाडीला आदरणीय UddhavSaheb Thackeray, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय नानासाहेब पटोले व देशाचे नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब या चौघांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मी प्रभाकर भैया
मुंबईमध्ये आझाद मैदानावर.
राष्ट्रगीताने या.
देशमुख या नात्यानं माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या तमाम कष्टकरी शेतकरी, कामगार, दीनदलितांच्या वतीनं मी त्यांना जाहीर पाठिंबा देतोय. आणि ह्या महाराष्ट्रातले एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे अमर अकबर अँथनी आहेत. ह्या तिघांचा पिक्चर बोर झालेला आहे. आता ब्रह्मा विष्णू महेशाचा तिघांचा जोडा आहे, उद्धवसाहेब ठाकरे, नानासाहेब पटोले आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो उद्धव साहेबांच्या.
राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
धन्यवाद उद्धव साहेब. कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब, तुम तुमच्या नेतृत्वाची संपूर्ण देशाला गरज आहे. आज अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी या कार्यक्रमाला आले. सामूहिक राष्ट्रगीतानंतर हा कार्यक्रम संपणार आहे. सर्वांनी मिळून आपण सामूहिक राष्ट्रगीताला सुरू करूया.
जनगण
जगन मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, तवे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. या जाहीर सभेसाठी उपस्थित राहिलेल्या तमाम शिवसैनिकांचा, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मनपूर्वक आभार या ठिकाणी आम्ही व्यक्त करतोय. आपल्या सर्वांच्या उपस्थितीबद्दल आपल्या सर्वांचे मन.